नाना पटोलेंचा मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याला विरोध नाना पटोलेंनी मराठ्यांना ओबीसी आरक्षण देण्याला विरोध केलाय त्यामुळे काँग्रेसचे दाखवायचे आणि खायचे दात वेगळे आहेत हे महाराष्ट्राला कळलं असेलच लोकसभा निवडणुकीत खोटं बोलून मत मिळवली आणि आता हे मराठे आणि ओबीसी अशा दोन्ही समाजांची दिशाभूल करत आहेत मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण हवे की नको हे महाविकास आघाडीवाल्यांनी एकदा जाहीर करावेच नाना पटोले म्हणतात की कुणबी प्रमाणपत्र मराठा समाजाला देऊ नका मग यांनी ही भूमिका लोकसभा निवडणुकीत का घेतली नाही मराठा समाजाचे मतदान लोकसभेत घेतले आणि आता त्यांची दिशाभूल केली जाते विजय वडेट्टीवार ओबीसी मंत्री असताना महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेतील ओबीसी समाजाचे आरक्षण गेले काँग्रेस नेते नाना पटोले यांच्या वक्तव्यावर मराठा मतांवर निवडून आलेले वसंतराव चव्हाण कल्याणराव काळे अमर काळे हे खासदार कधी तोंड उघडणार आहेत आता कुठं गेले तुमचे नेते असा सवाल उपस्थित होतोय मंटी पाटील विश्वजित कदम तुम्ही स्वतःला मराठी नेते म्हणताना इतर सगळ्या प्रश्नांवर बोलायला जमतय मग तुमच्या म्हणजेच काँग्रेस पक्षाची मराठा आरक्षणाची भूमिका कधी स्पष्ट करणार तेही काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितलं पाहिजे